नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की कोबीची लागवड कशी करायची आणि या व्हिडिओमध्ये कोबीमधील सापळा पिके कोणकोणती लावली आहेत आणि ती कशी उगून आले आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये आता आपण पाहणार आहोत. आपण जो 15 दिवसापूर्वी पहिल्या व्हिडिओमध्ये जो कोबी पाहिला आहे लागवडीमधचा, तर त्यानंतर आपण जे सापळा पीक म्हणून मेथी, कोथिंबीर, मुळा, पालक लावले आहेत, आता ते पाहूया. आपला मेन कोबी हा 15 दिवसाचा झाला आहे. हे मुळा, ही मेथी सजीव आच्छादन म्हणून, हा सापळा पीक म्हणून झेंडू, अजून पालक, लाल भेंडी. आता ह्याची आपण एक महिन्याचे झाल्यानंतर ह्याची खुरपणी करणार आहोत. त्यावेळेस आपल्याला ही भाजी सजीव आच्छादन म्हणून लावलेली खाण्यासाठी उपयोगी येईल, मुळा येईल आणि कोबी निघण्यासाठी कमीत कमी 60 ते 65 दिवस लागतात. त्यामुळे आपल्याला कीटकनाशकाच्या पण कमीत कमी फवारण्या कराव्या लागतात. आता हे करडई लावल्यामुळे ह्याला दिसतोय मावा, हा स्वतःकडे आकर्षित करणार आणि आपल्या कोबीवर जाऊन देणार नाही. कोबीला दर पौर्णिमेला किंवा 15 दिवसाच्या फरकाने जीवामृतची फवारणी घ्यायची आणि गरज वाटलं तर आंबट ताकाची फवारणी घ्यायची.
दर पौर्णिमेला कीटकनाशकासाठी अग्निअस्त्र किंवा दशपर्णी अर्कची फवारणी करावी.